पवित्र तो देहवाणी पुण्यवंत, पवित्र तो देहवाणी पुण्यवंत, जो वदे अच्युत सर्व काळ, तयाच्या चिंतने तरतील दोषी, जळतील राशी पातकांच्या. आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये गाय अत्यंत पवित्र सांगितलेले आहे. भगवान श्री गोपालकृष्णांनी सुद्धा गायींचं पालन केलं म्हणून त्यांना गोपालकृष्ण नाव पडलं. आणि स्वतः भगवान श्री गोपालकृष्णांनी सांगितलं, निर्लोभ गायीची सेवा आणि तेने माझी प्राप्ती उद्धवा. गायीची जर सेवा केली निरपेक्षपणे, निर्लोभपणे, कुठल्याही अपेक्षेविना, तर त्याला वेगळं भजन करायची गरज नाही, वेगळं पारायण करायची गरज नाही, वेगळं ध्यान लावायची गरज नाही, त्याला माझी प्राप्ती होते असं स्वतः भगवंताने सांगितलं. खूप वाईट वाटतं, निर्लोभ सोडा, पण ज्या गायीनं आपल्या लहान पोरांना दूध दिलं, आपल्या शेतासाठी शेण दिलं, गोमूत्र दिलं, ती गाय जेव्हा वृद्ध होते की ती आता लागत नाही, म्हणजे गरोदर राहत नाही, आता ती दूध देणार नाही, असं जेव्हा लक्षात येतं तेव्हा काही स्वार्थी माणसं अक्षरशः ती गाय कसायाला विकतात. हे फार मोठं दुर्दैव आहे. मला आठवतं आपल्या संस्कृतीमध्ये गाईला विकण्याचीच पद्धत नव्हती. गाय दान दिली जायची, गाय विकायची नाही, गाय दान द्यायची. अजूनही जे निष्ठावंत हिंदू आहे ते गावरान गाय विकत नाही बरं का, ते दान देतात. जर्शी नाही बरं का, नाही तर जर्शी वाटाल तुम्ही. पण आपली जी देशी गाय आहे हिंदुस्थानाची, ती विकायची पद्धतच नव्हती. आता आता समाजामध्ये बदल झाला. मी मराठवाड्यामध्ये कीर्तनाला होतो. कीर्तनाच्या अगोदर आमचे एक हिंदुत्ववादी सहकारी माझ्याजवळ आला आणि रडायला लागला. म्हटलं, बापू भरपूर गायी वाचवल्या कसायाच्या तावडीतनं, पण परवा आमच्या चुलत्यानेच गाय कसायला विकली हो, मला माहीतच झालं नाही. म्हटलं, ज्या गाईचं दूध आम्ही पिलो ती गाय विकली.
जरा समजावून सांगा त्यांना. आम्ही सगळे मिळून त्यांच्या घरी गेलो. त्यांच्या लक्षात आलं आता कशासाठी आले, कारण गावभर बोबाटा झाला होता, अशा गोष्टी झाकून राहत नाही. हो म्हटले महाराज, विकली कसायला गाय, पण माझी पण थोडी परिस्थिती समजावून घ्या. नाईलाज झाला म्हटला. कोविडच्या काळामध्ये परिस्थिती प्रचंड खालावली, कर्ज झालं, पोरांचे शिक्षण सुरू आहेत, रोजचा दैनंदिन खर्च सुरू आहे आणि अशा परिस्थितीमध्ये घर चालवणं अवघड झालं. त्यामुळं चांगले पैसे आले गाईचे म्हणून दिली कसायला. त्याला म्हटलं मग संपलं का कर्ज? नाही म्हटलं संपलं नाही, पण हातभार लागला. म्हटलं मग संपूनच टाकू की. म्हटलं कसं काय? म्हटलं ती काय म्हातारी बसलेली खाटावर, ती पण विकून टाकू कसायला. तो म्हणाला महाराज नीट बोला, ती माझी जन्मदात्री आई आहे. मग म्हटलं अरे गाढवा, जन्मदात्री आई जशी विकता येत नाही ना, तशी गोठ्यातली गाई सुद्धा विकता येत नाही. जन्मदात्र्या आई इतकीच गोठ्यातली गाय सुद्धा महत्वाची आहे. आणि त्याच्या मागे विज्ञान आहे, अध्यात्म आहे. गाईचं दूध तुमच्या कुटुंबाचं भरणपोषण करणार आहे आणि गाईचं शेण आणि गोमूत्र तुमच्या शेताचं भरणपोषण करणार आहे. आज रासायनिक खतांच्या अतिवापरामुळं चांगल्या चांगल्या शेत्या नापीक होत आहे. पिकांचा दर्जा ढासळला, शेतीचा दर्जा, मातीचा दर्जा ढासळला. आणि त्याचं कारण आता शेतात आहे ना शेण आणि गोमूत्र पडेना. कोणाच्याही घरी गेलं की लोक म्हणतात ट्रॅक्टर आहे, ट्रॅक्टर आहे. तो ट्रॅक्टर दूध किती देतो, शेण किती देतो, गोमूत्र किती देतो? नाही, तो फक्त नांगरतो आणि वजे वाहतो, एवढंच त्याचं काम आहे. मग त्याची गाईशी तुलना होऊ शकत नाही.